Hello, welcome to Anjali beautician channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे का मी पार्लरमध्ये फेशियलसाठी कुठल्या मशनी वापरते. तसं तर ते तुम्ही प्रत्येक व्हिडिओत बघताच माझ्या का मी फेशियल करताना कुठल्या मशनीचा वापर करते, पण तरी पण आज फेशियल न दाखवता पर्सनली फक्त मशीनच दाखवणार आहे मी तुम्हाला. कारण मग मला ना कमेंटमध्ये पण विचारतात सगळे, काही तुम्ही ऑनलाईन घेतलेली आहे का किंवा मग तुम्ही ऑफलाईन घेतली आहे, त्याची लिंक पाठवा असं. तर मी डायरेक्ट तुम्हाला आज त्याचा रिव्ह्यू करून दाखवते आहे का फेशियलसाठी मी कुठल्या मशीन वापरते त्या. हे मसाजर आहे ते फेशियल मसाजर. जर तुमच्या पार्लरची स्टार्टिंग आहे का तुम्ही सुरुवात करताय आणि जर एक चांगलं मसाजर पाहिजे असेल का नवीन पार्लरसाठी, तर हे मसाजर बेस्ट आहे एकदम. हे जसं घेतलं तशी प्राईज आहे याची. हे अडीचशे तीनशेपासून स्टार्ट होतं, तीनशे साडेतीनशे किंवा चारशे जसं तुम्ही घेताल ना तसं आहे. आणि सेलवर चालतं आहे. हे बघा, याचे सेल असतात इथं. हे बघा. आणि याच्यात ना हे असे चार हे येतात असे. हे बघा, जेव्हा तुम्हाला जवळून पण दाखवते. तर हे हे आहे ना, हे स्क्रबर आहे. हे मी जे प्रत्येक व्हिडिओ ते तुम्हाला दाखवलेलं पण असणार का जेव्हा मी स्क्रबनी मसाज करते ना तेव्हा लास्टला पाच ते सात मिनटं मी याच्याने पण मसाज देते स्क्रबरचा. हे बघा, हे जे आहे हे बफर आहे. हे बघा, म्हणजे स्क्रबिंग करून झाली ना त्याच्यानंतर जर क्लिनिंग करायचं असेल तर त्याच्यानंतरचा मसाज आपण याच्याने पण करू शकतो बफरनी. आणि हा स्पंज आहे. हे बघा, लाईक पॅकचा मा पॅक पुसण्यासाठी आपण जेव्हा पॅक पुसतो ना तर फक्त पॅकसाठी तुम्ही जेव्हा स्प्रे करतो ना आपण, पॅक पूर्ण कोरडा झालेला आहे आणि नंतर आपल्याला जेव्हा ते क्लीन करायचं असतं तेव्हा अगोदर मी स्प्रे करते पॅकसाठी आणि त्याच्यानंतर याच्याने हलका मसाज करते. तर अजून एक पण आहे जे मसाजर आहे, ज्याच्यात छोटे छोटे असे बॉल्स असतात, ते मसाजर असतात ते पण मी शक्यतो ते वापरत नव्हते कारण माझ्याकडे दुसऱ्या मशिनरी आहे, तर मसाजसाठी मी ते दुसरं वापरायचे, त्याच्यामुळं ते एक साईडला पडलं असेल कारण मी ते जास्त वापरत नाही, म्हणून मी फक्त ह्याच एक स्क्रबरचाच वापर करते. त्याच्यामुळे तुम्हाला मी याचाच फेशियलच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितले असणार, मी जास्तीत जास्त याचाच वापर करताना तुम्हाला दाखवलेला आहे. आणि आता शक्यतो याचा पण वापर कमीच करते कारण मी आता दुसरी एक मशीन घेतली आहे नवीन, त्याचा वापर मी जास्त करते. ते पण प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असणार. चला तर तरी पण मी आता एकदा व्हिडिओ असं म्हणजे फेशियल करताना न दाखवता, म्हणजे बघा असं तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असणार, पण मी आज पर्सनली तुम्हाला ती मशीन पण दाखवते. आणि बघा, ही हाय फ्रिक्वेन्सीची मशीन आहे बघा, आणि ती सहजासहज आपण पार्लरमध्ये डायरेक्ट वापरू शकत नाही. मला पण खूप वेळ लागला का जेव्हा मला म्हणजे नाही का कुठल्या स्किनवर कसं काम करायचं, का आपल्याला स्किनची पूर्ण माहिती पाहिजे किंवा ह्या मशनीची पण आपल्याला पूर्ण माहिती पाहिजे का ही मशीन कशी वापरली पाहिजे. तसं ही मशीन वापरणं खूप रिस्की आहे. जर तुमची स्टार्टिंग आहे पार्लरची का आत्ता जस्ट तुम्ही सुरुवात करताय तो लगेच नका एवढी महागाची मशीन घेऊ.
कारण ही जरा महाग पण आहे आणि वापरणं पण थोडं अवघड आहे. म्हणजे जर कस्टमरच्या स्किनवर आपण एखादी वस्तू वापरतोय तर एकदम आपल्याला माहिती पाहिजे कशी वापरायची, कस्टमरची स्किन कशी पाहिजे काय. सो लगेच पार्लरमध्ये ही मशीन आणूच नका. मी पण खूप दिवसानंतर ही मशीन घेतली, म्हणजे मला माहीत होतं कसं वापरतात, पण मी लगेच घाई केली नाही, कारण अजून आपल्याला थोडा एक्सपिरियन्स अनुभव आला ना स्किनविषयी, का म्हणजे आपल्याला समोरच्या स्किनवर कसं काम करायचं आहे, कुठले प्रोडक्ट वापरायचे आहेत, तेव्हाच तुम्ही ही मशीन घ्या पार्लरमध्ये, लगेच घाई करू नका. आणि ह्या मशीनीचा तसं पण मी असा रिव्ह्यू पण दाखवलेला आहे तुम्हाला, का किती ट्यूब येतात त्याच्यात किंवा कुठला ट्यूब कशासाठी तुम्ही वापरू शकता हे सगळं दाखवलेलं आहे बघा. हा रॉड आहे त्याचा इथं, आणि इथं याचं बटन आहे, इथं ऑन ऑफ करायचं हे बटन आहे याचं. हे बघा तुम्ही बघू शकता बघा, असे फोर ट्यूब येतात याचे. हे बापरे, हे बघा हे काचेचे आहेत, याच्यामध्ये लाईट लागतो आणि व्हायब्रेशन होतं, म्हणजे एक प्रकारचा करंट असतो ना आपलं, व्हायब्रेशन होतं तेच होतं. हे बघा आपण जेव्हा हेअर स्पा वगैरे करतो ना तेव्हा आपण हे कोंब वापरायचा आहे. आणि याचा मी हेअर स्पा पण करून दाखवलेला आहे का हेअर स्पासाठी किंवा डॅन्ड्रफ ट्रीटमेंटसाठी आपण हा कोंब कसा वापरू शकतो. हे बघा हे पिंपल्ससाठी आहे का जो कस्टमरच्या चेहऱ्यावर पिंपल्स असतील तर हा ट्यूब आपण कसा वापरू शकतो हे बघा. आणि कस्टमरला त्याचा रिझल्ट पण खूप आवडलेला आहे. मी त्या पिंपल स्किनवर असले तर कशी करायचा मसाज वगैरे किंवा हे ट्यूब कसा वापरायचा हे पण मी दाखवलेलं आहे. आणि माझ्या कस्टमरला त्याचा रिझल्ट पण खूप आवडला होता, कारण मी फर्स्ट टाईम ते कस्टमरवर केलं होतं आणि त्यांना त्याचा फरक पण जाणवला का खरंच त्याच्याने स्क्रबिंग केली ना त्या ट्यूबनी तर खरंच पिंपल्स पण त्यांना कमी वाटले. हे बघा हा मसाजर आहे, जसं मी तुम्हाला दाखवलं का माझं या ह्या जे आहे ह्या हे मसाजर याचं ते पुढचं जे आहे ट्यूब तो हरवलेला आहे, सो मी त्याचा जास्त वापर करत नाही, मी हेच मसाजर वापरते पार्लर फेशियलसाठी. हे बघा हे, आणि तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओत बघितलं पण असणार, आता शक्यतो मी त्याचाच वापर करते. आणि हे आहे ही आय ट्रीटमेंटसाठी आहे, पण मग मी शक्यतो हे जास्त वापरत नाही, कधी तर गरज पडली तर डायरेक्ट चेहऱ्यावरच फिरवते हे. आणि याचा वापर कसा करते ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा याच्यात टाकलं नाही, इथनं हे बटन चालू आणि बंद करायचं. हे बघा याच्यात लाईट लागतोय, तुम्हाला दिसत पण असेल हे बघा, आणि व्हायब्रेशनचा आवाज पण येईल. आणि बंद करताना इथून बंद करायचं.
आणि आपल्याला जेव्हा मसाज वगैरे करायचा असेल, जो पार्लरचा जो प्रोफेशनल चांगला मसाज आहे ते सगळे स्टेप बाय स्टेप मसाज करायचं. पण पार्लरमध्ये त्याच्यासोबत मशिनरी वापरणं पण खूप गरजेचं असतं, कारण कुठलंही फेशियल मशी मशिनरींशिवाय इनकम्प्लीट आहे. त्याच्यामुळे जेव्हा पण फेशियल करताल तुम्ही तेव्हा मशिनरींचा आणि चांगलं पार्लरमध्येच करा, का तुम्हाला काही साईड इफेक्ट वगैरे झाला नाही पाहिजे. तुम्हाला काय वाटतं काय नाही ह्या मशिनरींचा, किंवा तुम्ही याचा यूज बघितला असणार ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ जरा पण हेल्पफुल वाटला असेल का हा या मशिनींची माहिती पाहिजे होती, सो चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण नक्की करा.